शून्य सावली दिवस, निसर्गाचा अनोखा चमत्कार. मित्रांनो, अशा नैसर्गिक घटनातून विज्ञानाचा अभ्यास अधिक रंजक होतो. आज सकाळपासून ढगाळ वातावरण. आज शून्य सावली दिवस कसा अनुभवणार? शून्य सावली दिवस आपल्याला सूर्याची स्थितीची जाणीव करून देतो आणि खगोलशास्त्रातील गंमत प्रत्यक्षात अनुभवायला मिळते. शून्य सावली दिवस म्हणजे एक असा दिवस जेव्हा सूर्य अगदी आपल्या डोक्यावर असतो आणि त्यामुळे आपल्या शरीराची सावली जमिनीवर दिसत नाही. ढगाळ वातावरणामुळे आज मला विसरच पडला होता, पण सलीम सहारा यांचा फोन वाजला आणि मला आठवले शून्य सावली दिवस. मी मोटरसायकलवरनं प्रवास करत होतो आणि नुकताच सूर्य बाहेर आला. आपण पाहत आहात, अनुभवत आहात. साधारणपणे दुपारचे 12 वाजून 20 मिनिटे झालेली आहे आणि आपण व्हिडिओ फुटेजमध्येही बस, कार, ऑटोरिक्षा, मोटरसायकल यांची सावली बरोबर वाहनाच्या खाली शून्य झालेली दिसत आहे ना? शून्य सावलीचा दिवस. तर चला पाहूयात सलीमभाई सहारा यांनी केलेलं प्रत्यक्ष प्रात्यक्षिक.
आज 16 मे रोजी 12 वाजून 48 28 मिनिटांनी दरवर्षी आम्ही हा प्रयोग करत असतो. शून्य सावलीचा दिवस म्हणजे सूर्य जो आहे उत्तरायण दक्षिणायन होत असतो, त्यावेळेस मध्यंतरी हा 16 मेचा दिवस येतो 12 वाजून 28 मिनिटांनी आणि तिची सावली कुठेही पडत नाही. 12 वाजल्यापासून आम्ही प्रयोग सुरू करतो. सावली पहिले जी असती ती पश्चिमेकडे असती आणि नंतर मग ते जसं जसं सूर्य पश्चिमेकडे जातो तर सावली त्याची उत्तरेकडे पडत असते. 12 वाजून 28 नंतर पूर्वेच्या बाजूने सावली होती. असं आम्ही दरवेळेस प्रयोग करतो, त्यामुळे सगळ्यांना दाखवू इच्छितो.
भारतामध्ये सूर्य सावली दिवस एक दिवस नाही तर वर्षातून दोनदा दिसतो. Zero news, it's news impact.